नमस्कार मंडळी, तर आज बाबूरावच्या घरी येणार आहे अक्षय आणि अक्षय हा मुली बघून बघून खूप दमलाय, म्हणजे मुलीच त्याला नापसंत करतात. तर यात पुढं काय होतंय ते नक्कीच बघा. आणि या कार्यक्रमाचे लेखक, निर्माते, दिग्दर्शक आहेत Sanjay patare. तर या कार्यक्रमाचे विनोदी कलाकार आहेत बाबूराव फड आणि दुसरे विनोदी कलाकार ते म्हणजेच Akshay Shinde आणि तसेच सहयोगी कलाकार म्हणजेच वैशाली यादव, मानसी राऊत, kajal pagare, मी निकिता क्षीरसागर आणि मंदाकिनी क्षीरसागर उर्फ शांताबाई.
तात्या हो. तात्या, अरे आहे का गेला तात्या? हाय, हाय, हाय. तात्या हो.
हा.
अहो, उठा ना.
काय रे?
अहो काय आता किती दिवस तुमच्या मागे लागायचं?
माग.
अहो, गेले का विसरून?
आता काय झालं भाऊ, आता वय झालं. हा?
वय झालं ना? मग आता माझं बी वय व्हायला लागलं म्हणून मी तुमच्याकडे चक्रा मारतो, तुम्ही काय मनावर घ्यायनाच.
हा. काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
हा पण आता तू आलाय, मला उठवलंय, आता माझ्या ध्यानात नाही भाऊ काय करायचं ते.
आता मला सांगा, लहानपणापासून तुम्ही मला सांभाळलं का नाही?
हा हा, तुला काय सांभाळ,
मग शेजारचा आहे मी.
मांडवी घेतला, तू मुके घेतले.
मग मग आता जरा मग पुढचं बघा ना माझं.
आता पुढचं म्हणजे पोर पाहायची काय?
हा, आता किती वर्ष आता असंच रखडू मी?
हाय. मोठा झाल्यावर तुला ध्यान येत आहे ना, तात्या का चाला आहे ना
नाही तसं नाही, पण माणसं बी नाव ठेवायला लागलेत मला.
तुला
पाहुणे रावळे बी घरी आहे ना माझ्या.
खर
माझ्या लग्न व्हाय ना म्हणून.
का वास येत तावाला?
नाही तसं नाही आता, पर तेच राहिले आता.
हा, काय वास घ्यायचा?
वास यायचा.
हा,
बघा ना तेवढे.
पाहायची
तुम्ही म्हणले होते ना माझ्याकडे आहेत म्हणून.
हाय हाय, शेजारची पोरी ना.
आहेत ना?
हा हा,
मग दाखवा ना, म्हणजे पटलं तर लगेच आजच्या आज उरकून टाकू.
पण पास करशील ना?
मला गरज आहे, मी करीन पास.
हा हा, नाही तू असा आडेल गिरायक दिसतोय.
हा. नाही.
हा, मग फोन करतो.
हा हा, करा करा.
हा, हॅलो,
हा बोला ना.
कुठे आहे तू?
इकडेच आहे घरला.
बरं, आपल्या घरी ये ना.
का हो?
एक मुलगा आला आहे मग पोरगी बघायला, तर तुला दाखवायचं आहे.
हा वय, बरं आले आलेच.
ये लवकर ये. हा, हो हो, ये, येऊ राहील.
हा हा.
हा
आय्या, तुम्ही मला मुलगा पाहिला?
हा हो हो, हा काय?
कुठे आहे? अय्या, तू मुलगा आहे?
हा हा. तात्या हो, हे काय आहे?
हा पोर आहे ना.
हा, पोर आहे मला कळालं.
हां,
ती अशी अशी बोली ती काय लगेच?
कोण कुठे?
ती
काय?
अरे पोर किती भारी पाहिजे का?
हा पाहिली लगेच.
हां,
हा?
लगेच.
लगेच काय? अरे तुला पास आहे का पाय ना?
नाही ना, ती आज मला बोलू राहिली.
कुठं?
काय माहित कुठं.
माझी सवय आहे ती अशी अशी करायची.
हा
हा.
अहो तात्या, हे असं असं केलं ना माझ्या घरी लाईन नाही लागायची का?
हा
कोणी पाहुणे रावले
तिला घराच्या बाहेर काढीतोच का आला?
आपण हे
बरं काय करतो तू?
हे मी करतो काम धंदा.
धंदा? कोणता धंदा?
आपला असंच लागन ते काम करतो ना मी.
हा का?
हा.
बर, घरी कोण कोण असत?
घरी सगळेच असते ते.
आई वडील आहे तुला अजून?
मला माहित नाही का तुम्हाला तात्या?
आहे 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 तो बरोबर चालेल असं जो आला तो.
हाय हाय. हा हा. बरं मग मी
बरं पास आहे तुला पाय पाठी का?
आपण मी काय म्हणतो तात्या, हे नको ना, हे लय असं असं खुनीत आहे.
हा नको
दुसरं बघा ना असलं तर.
हे बाय तुला ना अजून एखादा दाखवतो.
का मी पसंत नाही का तुला?
अयो पसंत आहे पण हे जरा असं केलं का मला इथं कसं तरी होतं.
तुला यायला का बसतो का?
हा
माझ्यामध्ये ना फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे असा करायचा.
तोच लय मोठा प्रॉब्लेम आहे. आता गेलो बाजारात, हा एखाद्या केलं भाजीवाल्याला असं तो आला घरी, मग मी काय करायचं?
हां
मग येऊन द्या ना त्याला पण घरी
अवघड होईल ना माझं.
हां येऊ दे ना.
हे नको तात्या, दुसरी बघा ना, हे नको.
भाजी द्यायला. हो
दुसरे
हा दुसरी बघा.
मी काय म्हणते, माझ्यात काय खोट आहे का? मला नाही म्हणतो तू.
तू बरी आहे?
फक्त बरी आहे का?
नाही छान आहे.
हा मग काय प्रॉब्लेम काय तुला? आ माझ्यासोबत लग्न करायला मला तू लय आवडला.
तुला ना नंतर सांगतो, जरा विचार करतो नाही का?
खरं सांगशील ना नंतर?
हा सांगतो. हा
बर जाते मग मी.
तात्या, अयो हे बघा, हे असं दाखवलं मग असं होतं.
हां
दुसरे बघा ना.
बरं आता मी दुसरे दाखवतो, पण दोन पोराची आई चालेल का?
हा ठीक आहे ना, चालन. हे पण हे असं नको.
हा पाय बरं का?
हा चालन.
बरं लगेच फोन लावतो.
हा लाव. हे काय व्हायला लागलं? हे असं होतं माझ्यावर.
अरे नीट पाय ना.
नाही पाहतो ना तात्या.
हां हॅलो, हां वैशाली कुठे आहे? हा ये ना इकडं आपल्या घरी, पोराला पाहायचं आहे तुला. ये येऊ राहील आले.
बघा ना, तुम्ही फोन केलता.
हा मी फोन केला था, ये पोरगा आहे.
हा.
हा
छान आहे.
हां पोर आवडलं तुला?
छान आहे. हा.
मी ना तात्या बरी
हां पाय बरं का, कारण तू असा आहे ती अशी पाहून घे, परत घरी गेल्या
नाही, बरी बी आहे जरा. नाही बरं आहे ना.
माझं सांगितलंय का?
म्हणशील. हां नाही तो नाही काही सांगेल अजून.
माझं सांगितलंय का? नाही.
नाही नाही
कसलं
ते हे होईल ना घटस्फोट होईल बरं का.
घटस्फोट.
चालतंय ना.
हां
हा पोरं केवढे येते?
बारीकच आहेत.
बारीकच आहे.
हम्म. मला लय आवडलेत तात्या, लय आवडलेत.
तात्या अहो मॉडेल चांगलं आहे आणि चांगलं दंडगडी बी आहे, पण ती असं असं कमून करते?
हा. हा.
नाही तर कोणी दारासमोर गेलं असं असं केलं तर कोणाला घरात बोलीन.
अरे तू नवरा झाला तर काल दुसऱ्याला बोलू.
नको पण असं मग असं ते कसं वाटतंय? हां मग अहो मी काय म्हणतो तुम्हाला सांगतो मी नंतर.
काय?
हां आहे पण जरा विचार करून सांगतो.
तुम्हाला पसंत आहे? तात्या मग काय म्हणते मी, याला बी अशी अशी करायची खोडे सांगते मी नंतर.
हा का?
हा जाऊ का?
आता बघ, त्याला असा झटका आहे, तुला असा झटका आहे, मग सारख्याला वारखेच भेटणार आहे ना, बरोबर आहे की नाही?
हा मग सांगते ना.
हा
नंतर सांगते का?
हा
चालतंय, मी बी विचार करून सांगतो.
मी पण विचार करून सांगते.
हा हा हा.
जाऊ? बाय.
अहो तात्या हे जरा चांगलं दाखवा ना.
तुला आता असे किती पुरी दाखवू रे?
आपण हे असं असं केल्यावर मग माझ्या घरात किती गर्दी होईल. हां
तू घर सोडून जाऊच नको कुठं.
मग आता हे असं एक असं आता जरा दाखवा ना चांगलं, मला असं लगेच पसंत पडेल.
अरे भाऊ बाय, आता तुला असा झटका आहे. हा मग?
मला नव्हता झटका, ती पहिली पोरगी बोलली ती अशी अशी करायला लागली, तिची सवय लागली, ही आली ती ही अशी अशी, मग कोणाचं ऐकायचं मी?
अरे मग आता खोडीला खोडीच भेटणार ना.
मी काय खोडेल का? मी तर आहे ना चांगला येते.
पण तिला म्हणायला झालं ना तू असं करतोय म्हणून.
मग ती तिची सवय लागली ना, ती नव्हती आली पहिली अशी.
अरे तू असं आहे ना भाऊ. आता बाई एक पोरगी आहे अजून, एक दाखवू का?
दाखव दाखव.
हा थांबा, फोन करू दे तिला. ती कॉलेजला गेली का काय काय माहिती. हा हॅलो निकिता, कुठे आहे ग?
हा, बोला ना.
कुठे आहे तू? हां बरं, मी काय म्हणतो, आपल्या घरी ये ना.
बरं बरं येते.
हा ये, पोरगा येईल आहे, पोराला दाखवायचं आहे तुला.
पोरगं का? बरं बरं आले.
हां ये लवकर ये. ये राहील.
येऊ राहिले का? हा
आता लय भारी मॉडेल आहे.
लय लय स्टॉक आहे तुमच्याकडे.
जर नाही मानलं ना मग पाय. अरे बा का तुला माहिती आहे ऐका गावाला पुरी पुरतील एवढं पुरी आपल्याकडे.
मग इथून मागं का म्हणून रखडवलं मला देऊन टाकायची ना तवाच करून.
अरे तवा तू काहीच करीत नव्हता, दुसरा हिंडायचा तू काय सांगतो.
हा का?
आता येऊ राहिली पोर.
हा
हां तेवढं पाहून घे.
हा
जर आता नाही म्हणला ना मग पाय, परत तुला पुरी दाखवणार नाही.
नाही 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 असं नाही करू तात्या हो. लयच उशीर केला काय तिने.
आली आहे.
तात्या बोला ना.
हा बस.
हा मुलगा आहे का?
हा मुलगा आहे.
हा का?
अयो
काय नाव तात्या याचं?
अक्षय.
अहो तात्या हो, हिले गाचा गाचा डोळे मारी ती.
हा गचा गचा.
हा मग पहिली तरी बरी होती, तिने तास असं करायची, इथं डायरेक्ट अशी करते.
अरे अक्षय, एखादा याला सवय राहती, त्याला काय होतंय?
हे असं
आणि मग
आता हे लय अवघड होईल माझं.
काय आता होईल अवघड?
मग येता जाता कोणाला असं असं केलं तर मग कसं व्हायचं?
काय म्हणतोय तात्या?
तो म्हणतो ती पोरले गाचा गाचा डोळे मारी ती.
ती सवय आहे मला. ह्यो काय असं असं करू राहिला आणि असं करू राहिला.
नाही मी करतोय नाही.
हे पोरग जरा खोडीलच दिसते तात्या.
काय झालं निकिता, जेव्हा आला ना माझ्याजवळ तेव्हा क्लिअर होता, पण त्याला जेव्हा पहिली पोरगी दाखवली ना तसं ते बिफरलं.
बिफरलं म्हणजे काय झालं?
हा, पहिली पोर दाखवली ती, ती आपली मानसी, ते मानसीपासून बिफरलंच ते.
हा बिफरलं का?
हा
पण पोराच तब्येत जरा बारीकच दिसती.
होईल ना लग्न झालं होतं.
नाही मला असं नव्हतं पाहिजे.
मग ते लग्न झालं का मी तेव्हा जिम बिम लावीन ना, मग सुधरीन ना तब्येत.
हां,
नाही हे असं असं काय मग?
नाही कुठं काय ते कचरा गेला असेल ना ते. हे असं होतं बघितलं का तात्या?
मग आता काय करायचं?
मी काय म्हणतो,
मग आता काय करायचं?
हे थांबा, मी काय म्हणतो,
हां, दाबून धर, दाबून धर.
मी ना सांगतो तुला विचार करून. हा हा.
मी पण विचार करूनच सांगणार आहे. मग तात्या येऊ का?
जाते का?
हा.
बरं जाय मग.
काय असं असं करतो?
नाही नाही, मी नाही केलं.
बावटच दिसते पोरग जरा.
काय रे?
येते तात्या मी.
हा ये ये. अक्षा तू काय काय तिच्याच मागं पाहतोय सारखा, असं असं करतोय.
नाही ते हे काय होतं का पूर्वीला मा ते अंगातच येते त्यांचं खोड. हा
या अक्षा आता पुरी संपल्या माग.
असं नको करू तात्या हो.
मग आता काय करू काय सांग?
बाई ना दुसरी असं कसं दाखवतं कोणते कोणते बी? हे असं असं कसं?
बरं अजून एक दाखवू का? बरं बाय अक्षा, ती चार पोराची आहे, चालेल का?
हा चला ना आता काय आहे, या असं नको, ती तरी बरी असेल ना. असं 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 नाही ना.
ये बघ बरी आहे, पण तिला सवय बरं का चिटका चिटकीची.
हम्म. ते तर लग्न झालं तर करावंच लागतं चटकाचं.
नाही ती कोणाला चिटकाची बरं का.
हा
हां नाही तू आता आल्यावर बघ, ती तुलाही चिटकल मलाही चिटकल.
बरं बघून घेतो.
हा बघ घे बरं भाऊ.
हा हा चालतं ना.
हां चार पोरं बघ तिला. हा तिची काही सवय गेली नाही अजून चिटकायची.
बरं बरं बोलवा तर घरी.
बोली फोन करू का?
बोलवा, चिटकायचं म्हणलं.
बरं तो आता काय झालं आहे, तुला पुरी दाखवल्यामुळे जास्त आहे ना बावरला तू आता.
नाही नाही
हॅलो शांता, कुठे आहे का?
हा मी इथंच बाजारात आलेलं आहे. बोला ना, काय काम आहे?
बरं बरं, मी काय आता लवकर ये ना, पोरगा आला पाहायला.
पोरगा आलं?
हा ये.
कोणाला?
अगं तुलाच ना.
हा वय?
हा
अगं बाया, तुम्ही तर गुड न्यूज दिली 5च मिनिटातच.
बरं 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 ये ये. तेव्हा ये खुश आहे ती पण. काय आता डायरेक्ट पळतच येईल ती.
बरं आहे.
<laughs> हां तेव्हा ये आली बाय.
कोणचं पोरग आणलं?
ये का ये.
हा का?
हा
अयो तात्या, पण मला 4 पोर आहे बरं का.
हा हा माहिती मला.
ते कसं माहिती आहे का, एक खागत, एक लोळत, हा एक खेळत आणि एक पेत.
हा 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 मला माहिती आहे.
हा का?
हा मला माहिती, मला तुझे पोरं सगळे माहिती आहे.
हा अयो, हे आताच घाबरायला लागला मला.
अरे तात्या, हे काय कोण?
पाहू घे, पाहू घे.
अरे इकडे ये ना येड्या, इकडं काय घुसतो?
<laughs>
मग आ तात्या, हे तर लई चिटकत आहे.
मग तुला म्हणलं होतं ना. आणि मग चिटाकलीच पाहिजे.
आता कुठं?
इकडे ये ना. ए, मी लाजत होता, हेच लाजत होता. हे काय असं?
तात्या, हे जरा लई बेकारच दिसतंय मला.
ए भाऊ, याच पोर आहे पाय, तुला पटत आहे का?
मग जरा व्यवस्थित दाखवा ना.
हे काय लाजत होता तात्या ह्यो?
आता व्यवस्थित दाखव, म्हणजे आता तुला का आता चौथी पोरगी दाखवली.
बरं, ह्या तर तुम्हाला मिठी मारते मला.
अरे लाजत काय तू?
ये बाब, पाहू घे हा.
येडाय बाबा, लाजत.
अहो, घरचा संसार कमी आणि चटका चाटकी जास्त होईन घरी, आणि मला कामा धंद्याला जाऊन द्यायचं नसतं म्हणून
अरे मग
जाऊ दे, तुला काम काय करायचे? तुला फक्त चिटका चिटके करायचे ना.
हा,
त्यासाठी लग्न करतात का तात्या?
मग कायसाठी करते?
मी काय म्हणतो ऐका ना, तुम्हाला ना विचार करून सांगतो.
म्हणजे मला चिटकायला आवडत आणि तुला चिटकायला नाही आवडत होय?
नाही.
हे काय असं?
ए अरे पाय, अरे अशी मुलगी नाही भेटणार तुला बरं.
हा,
नाही, ती नसलेली बरी तात्या.
नसले बरी.
दुसरी बघा ना.
काय म्हणतो तात्या?
काय नाही, तुम्ही ना भारी आहे आणि काहीच नाही, सगळं जास्तच आहे.
काय कमी आहे माझ्यात? आणि मग कुचू कुचू काय करतो तात्याला?
नाही, तात्याला सांगत होतो तारीख मुहूर्त कधी काय काढायचं, आणि मी तुम्हाला विचार करून सांगतो.
हा वय, ऐक गं. विचार कर.
तुम्ही तात्या सांगा ना,
का?
इकडे ये.
मी विचार करून सांगतो म्हणून.
अरे सांग ना, आता सांग ना.
नाही, आता नाही तात्या, मला लय आता घाबरट व्हायला लागली.
माझी आवा गेली तू गेली.
नाही, माझीच. नाही.
बरं शांत ये, कुणी जा.
ऐका ना तात्या, मला कसं वाटलं होतं बरं नवरा होईन, पोरं सांभाळायला आयता वायता, आणि ते नको नको करतो.
हा. हा. हा हा. कसं?
म्हणजे नको नको करतो म्हणजे नको म्हणतो मला संग लग्न करायला.
आपण ते असं ते त्याला आहे ना चिटकायची सवय नाही ना.
मग कसं चिटकायचा त्यो?
आपण तू सारखी चिटकू राहील त्याला त्याच्यामुळं.
अहो, सवय लावून घ्यावा लागत असते ती.
मग त्याला अजून माहीत नाही ना की कसं चिटका ते. बरं ते ये मला सवय पाय बरं, तू चिटक मला काय बरं नको.
बरोबर, मी नाही घाबरत.
हा. हा, ते बरं. ती घाबरत नाही.
नाही नाही
नाही.
आवडले का मग?
नाही, विचार करून सांगतो ना.
विचार करू कधी?
हा, सांगतो.
आणि तात्या असं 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 काय करतोय मला?
काय झालं शांता?
हा.
तो आधी तीन पुरी दाखवल्या आपल्या.
हा वय, मग
हा, पण त्या तिन्ही अशा दाखवल्यामुळे ना त्याला तो झटका येऊ राहिला असा.
झटका येतो बाई.
हा.
येऊ का कुंभ असेल परत?
नको नको, नाही
येते ना, आले.
नको नको, आता नको.
नाही नाही नाही
परत आले.
अगं
अरे येऊ दे.
नाही नाही.
ते घाबरेल, नको.
अयो, किती घाबरत.
ते घाबरत नको, तू जाय आता.
हा.
हा? जाय ये. जाय. तुला म्हणजे ती जाऊच तर तिकडंच पाहतो.
तात्या पाहतो काय आली बिली परत चिटकायला म्हणून भीती वाटत होती.
ए, तो डोक्यात फरक पडला का रे काही?
नाही.
मग आता ती आली ती चांगली चिटकायला, मग तुला बायको कायला करायची?
असं का? आली आली नाही मग करायचं म्हणजे ती कोणाला चिटकती काय?
नाही करायची काय तुला बायको? तो ठाकडं होईल तू.
काय म्हणजे मग मला सोडून दुसऱ्याला चिटकली मग?
कसं काय चिटकाय?
मग आता तुम्हाला नव्हती चिटकली का?
काही डोकं यायचं, मी गावातला आहे.
मग बाकीचे लोक बी गावातले त्यांना चिटकली मग?
कसं काय चिटकाय?
एक काम करा, दुसरी बघा मला.
हा.
हा अक्षय, आता माग पुरी राहिला नाही तुला सांगतो.
बरं एखादी बघा शेवट शेवटच आहे ना, दाखवा हा तिला नाही काय खोड खोड.
शेवटची एकच दाखवतो तुला. हा एकदम कंडा पीस आहे. एकच मोठं. हा हे बघ, मी काय घरी गेलो नाही तिच्या पाहायला, पण आहे शेजारची आहे, घेतो तिला बोलून.
हां हां हा चालतं.
हा फोन करू का लगेच?
हा करा करा शेवटची.
शेवटचे ना. हॅलो, कुठे आहे काजल?
हॅलो, घरी होते ना.
ये ना आपल्या घरी ये ना.
काय होतं आता अचानक?
ये मुलगा आला आहे, त्याला पाहायचं आहे तुला.
अय्यो, मला पाहायला आलाय वय का?
हो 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 हो, ये ये लवकर ये.
येते लगेच. हो हो.
हो हो, येऊ राहील बरं का.
हा हा बोलवा मग आली.
हा येईल आता, काय आता थोडी लांब राहते ना. आली आली बघ बस.
नमस्कार तात्या.
हा नमस्कार.
हा
बरे बा, हा मुलगा आहे पाय.
हा आहे का?
हा
गोंडस.
हे काय होतं हे
काय पोरगी ना?
ते
बरं मी काय म्हणतो, हा बा हा मुलगा आहे.
हं. हा ना, मस्त आहे, मला आवडला तात्या.
हो आवडला ना?
हं.
अयो तात्या, हे चुम्मा काऊन मागत आहे
अगं मग ती चुम्मा मागायची, चुम्मा.
असं कोणाला बी?
आता कोणाला कसं काय नवरा केल्यावर नवऱ्याला देईल चुम्मा, का कोणाला देईल का?
तात्या लय भारी.
हा हा ना?
आपण हे तुम्हाला बी करते.
तुला पाहायला आली ना ती.
हा मग
तात्या हे असं डोळा कोण मारतोय?
हा
अयो
काय झालं काय जे याला चार पुरी दाखवल्या, चारही चार प्रकारच्या होत्या.
हं. हं. मी पण मग मी होते ना, मग काय चार दाखविला.
नाही नाही काय झालं म्हटलं अगोदर त्यांचं दाखवून पाहू, बरं नाही, पण त्या काय पास केला नाही त्यांना.
हं. हं.
म्हटलं मग शेवटची आहे आपली काजल, ही दाखवून पाहू.
तात्या हे काय होऊ राहिलं? हे असं दाबून कोण धरतोय?
हा काय
हे असं दाबून काऊन धरतोय म्हणलं?
काय दाबी तो
तोंड तोंड.
काय रे?
नाही ना तात्या.
अरे दात पाडी तो काय?
नाही नाही, ते काय झालं, मला सवय लागायला लागली हे.
काची पप्पी घ्यायची?
हा अयो एक तात्या याला म्हणा मी नंतर सांगतो.
हा
तात्या तो म्हणतोय नंतर दे, म्हणजे नंतर देतो काय, नंतर येतो म्हणून
हा
हा सांगतो.
सांगतो म्हणून. हां मग मी आता जाऊ का? हां हां मग
हा मग तुझा आहे मग आता. अरे अरे द्या ना.
नंतर नंतर सांगतो ना तात्या.
हां जाय
तात्या हो,
हा, आता काय?
एक काम करा.
काय?
मी ना असंच राहीन, पण ना लग्न नाही करणार मी.
काय बरं?
हे असं चांगलं दाखवतं तुम्ही, मी तसंच कुठेतरी हिंडन, पण तुम्हाला का पुरी दाखवू नका आता, इथून पुढे नकोच. आणि एक काम करा, त्या पुरी संग ना तुम्हीच लग्न करून घ्या वाटलंच तर.
आता मी करू का?
मला नको, नका दाखवू इथून पुढे पुरी, मी तसंच राहतो आणि जातो.
अरे पाच पोरी दाखवल्या अक्षय, आणि एक पोर पास करेल तू. हं? माझी झोप मोडली तो. चांगला निवांत आराम करीत होतो. अरे काय अक्षय, काय वागू राहिला? अशा पाच पोरी कोण दाखवणार आहे तुला एक दिवसात? हं, एक पोर पास केली नाही, मॉडेल ते मॉडेल दाखवलं माहिती का मी. जाय तसंच रे बिगर लागणार, काय करायचं मला. चल आता घेतो झोप. अरे बाबा, या बाबा.